महाराष्ट्रामध्ये प्रमुख दोन कारणास्तव दोन ते तीन दिवसापासून महाराष्ट्र वेगळ्या चर्चेने किंवा वेगळी चर्चा होत आहे. त्यामध्ये प्रमुख कारण म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि दुसरा विषय आहे महाराष्ट्रामध्ये जो पावसाने हाहाकार माजवला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं तंतोतंत नुकसान झालं आहे. केळीच्या बागा, द्राक्षाच्या बागा, आंब्याच्या बागा यांचं अत्यंत नुकसान झालं आहे आणि या नुकसानीचे पंचनामे अद्यापपर्यंत शेतकऱ्याचे महाराष्ट्र शासनाने कुठलेही आदेश तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांना दिलेले नाहीत. म्हणून आपण एकीकडं महिला आयोगाचा विषय आहे आणि दुसरा शेतकऱ्यांचा विषय आहे. तर पाऊस कुठे किती पडला आणि महिला आयोगाच्या अध्यक्षपदी ज्या रुपाली चाकणकर आहेत त्यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये कुठली चर्चा आहे या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या आठ दिवसापासून महाराष्ट्रामध्ये पावसाने अक्षरशः जेवढे काही तलाव आहेत त्या अर्धे तलाव तरी ओव्हरफ्लो झाले आहेत. कारण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस जोरात चालू आहे आणि याच पावसाची आपण जो दरवर्षी वाट बघत असतो ते मे महिन्यामध्ये पूर्ण पावसाळ्याचा पाऊस एका पंधरा दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये पडण्याचं काम या निसर्गाने केलं आहे. कारण मित्रांनो, आणखी शेतकऱ्याच्या पाळण्यात पाळी, पेरणी आणि नांगरट बऱ्याच ठिकाणी राहिलेली होती आणि यातच पावसाने अचानक हल्ला केल्यासारखा शेतकऱ्यावर केला आणि एवढा पाऊस झाला की आजही पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही नांगरट, पाळणी आणि पेरणी, पेरणीचा तो विषयच नाही, परंतु जे पूर्ण मशागत म्हणून पाळी पेरणी पाळी असती आणि त्याच्यानंतर जी काही मशागत असती तो विषय आहे. परंतु शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं आहे आणि तरीही शेतकऱ्यांना किंवा राज्य शासनाने कुठेही आणखी आदेश दिले नाहीत की अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी पंचनामे करा. आणि दुसरा विषय आहे रुपाली चाकणकर. रुपाली चाकणकर गेल्या चार पाच वर्षापासून या पदावर बसलेले आहेत आणि पदावर बसल्याच्या नंतर देखील आत्ताच विधानसभेचे इलेक्शन झाले आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, परंतु अजितदादा पवार यांच्या खंदे समर्थक रूपाली चाकणकर या अजितदादा गटाच्या आहेत आणि अजितदादा गटाच्या असल्यामुळं त्यांनी त्यांचं अध्यक्षपद साबित राह ठेवण्याचं काम अजितदादांनी ताकद लावून का होईना पण ठेवण्यात यशस्वी झाले. आणि या अध्यक्षपदासाठी एक तर असा कॅन्डिडेट पाहिजे की जो विचारवंत, शांत आणि वैचारिक आणि एखादा लॉयर पाहिजे, कारण त्या ते पद ज्याच्याकडे असतं त्याला कायद्याचं ज्ञान पूर्ण असावं लागतं. परंतु रूपाली चाकणकर यांच्यामध्ये असं काहीही दिसत नाही आणि म्हणूनच रूपाली चाकणकर यांच्यावर महाराष्ट्रातून टीकेची झोड उठवली जात आहे आणि दुसरं कोणी करत नाही तर त्यांच्याच पक्षाच्या ज्या काही पदाधिकारी आहेत, मग वाघ असतील, पाटील असतील, यांनी केलं आहे. आणि तसंच विरोधी पक्षनेत्याचं जर ते तर करणारच, कारण <clears throat> त्यांचा तो धर्मसिद्ध हक्क आहे. कारण सत्ताधारी पक्षामधील जे काही लोक चुकतात त्यांच्यावर टीका करणं हे विरोधी पक्षनेते यांचं काम असतं. परंतु रूपाली चाकणकर यांच्यावर पक्षांतर्गतच महिलांनी टीका करायला सुरुवात केली आणि कुठंतरी अजितदादा हे अडचणीत आल्यासारखं वाटत आहे. तर मित्रांनो, परवाच वैष्णवी हागवणे यांच्या दुर्दैवी आत्महत्या म्हणजे हत्या झाली आणि या हत्यामागे त्यांचे सासरे, नवरा, सासू आणि दीर आणि नणंद यांचे एफ I R मध्ये नाव वैष्णवीच्या वडिलांनी दाखल केले आणि त्यांना अटक पण झाली. परंतु विषय हा आहे की महाराष्ट्रामध्ये हुंडा हुंडाबंदी कायदा अंमलात आहे आणि या हुंडामध्ये कायद्याअंतर्गत वैष्णवीचा दुर्दैवाने अंत झाला. आणि आपण एवढा आज अज्ञान आहोत का की दोन हजार पंचवीस उलटला तरीही आपण हुंड्याच्या मागं लागतो आणि लोकांकडूनच अपेक्षा करतो, हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. आजच मराठा समाजाने एक महाराष्ट्राचा एक पत्रकार परिषद आणि प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये अशी शपथ घेतली की आपण जो हुंडा मागन त्याला महाराष्ट्रात अशा मुलाला आपण मुलगी देणार नाहीत आणि अशा लोकांची मुलगी करणार पण नाहीत. हा खूप महाराष्ट्रामध्ये अभिनंदनास्पद विषय झालेला आहे. आणि दुसरीकडं हागवणे कुटुंबा कुटुंब हे सुशिक्षित असून देखील वैष्णवीचा त्यांनी अंत घेतला किंवा तिला छेडछेड छेडून तिला मारून हाणून तिचा म्हणजे दुर्दैवी अंत झाला आणि तिने आत्महत्या केली. परंतु मित्रांनो, हा झाला हा विषय आणि दुसरा शेतकऱ्यांचा विषय. शेतकऱ्यांना <clears throat> आज काय करावं हे कळेना. बऱ्याच जाग्यावर काही शेतकरी वाहून गेले, बऱ्याच ठिकाणी पूल खचले, गाड्या वाहून गेल्या. मुंबईत तर अक्षरशः मुंबई पाण्याखाली गेली आहे. मुंबईमध्ये जे काही मेट्रोचं आहे ते मेट्रोचे जे स्टेशन आहे त्या मेट्रोच्या स्टेशनमध्ये पाणी घुसलं आहे. तर हा काय प्रकार आहे? शासना शासन एवढं हलगर्जी आहे का? मे महिन्यामध्ये पूर्वतयारी पावसाळ्याची म्हणून कामं केली जातात, परंतु मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही असं दिसत नाही. आणि कालपासून जे म्हणजे पा काल परवा तेरवा चौदा म्हणजे ज्या आठ चार दिवसापासून जो पाऊस जोरात पडत आहे, आता कुठंतरी जाग आली आहे आणि पूर्ण महाराष्ट्राच्या नगरपालिका महानगरपालिका त्या खरबडून जागे होऊन नाली सफाईचं काम सुरू केलं आहे. परंतु त्याला खूप उशीर झाला आहे. त्याचं कारण असं की मे महिन्यामध्ये एवढा पाऊस पडला की पावसाळ्यामध्ये आज जरी पाऊस बंद झाला तरी पावसाळा म्हणजे पुढचं एक वर्षाचं पाणी भागेल एवढा पाऊस महाराष्ट्रामध्ये झाला आहे. आणि याचंच उदाहरण म्हणून आज आपण बऱ्याच ठिकाणी मोठमोठे तलाव तुडुंब भरून सांडवाट पाणी वाहत आहे. मित्रांनो, हे दोन्ही विषय आपण समजून सांगितले आणि दोन्ही विषयामध्ये राज्य शासन किती दोषी आहे आणि राज्य शासनाला काय करायला पाहिजे, तर हुंडाबंदी कायदा जास्त स्ट्रॉंग केला पाहिजे आणि हुंडा जनजागृती मोहीम राबवली पाहिजे की जेणेकरून सामाजिक संस्था ज्या आहेत त्याच्या माध्यमातून हुंडाबंदी कायदा हा अंमलात आहेच, परंतु त्याला जे जे काही जास्त कायद्यात रूपांतर करायचं, कडक कायद्यात रूपांतर करायचं आहे ते केलं पाहिजे. आणि इकडे शेतकऱ्याचे त्वरित पंचनामे केले पाहिजेत आणि जे काही विषय आहे तो बसून मिटवला पाहिजे. आता पावसाला तर आपण पावसामुळे बऱ्याच ठिकाणी ऍक्सिडेंट झाले आहेत, घराची घरं घरातले पूर्ण सदस्य गेले आहेत. परवा भाजपाचा एक माजी आमदार पण कार ऍक्सिडेंटमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तो पण पावसामुळेच झाला आहे. आणि सर्व महाराष्ट्रातील लोकांकडून एकच मागणी होत आहे की चार पाच दिवस किंवा जो काही पावसाळ्याचे दिवस आहेत या पावसाळ्याच्या दिवसामध्ये वाहनं सावकाश चालवले पाहिजेत आणि सुखरूप राहिलं पाहिजे. आमच्या चॅनलला आपण जर नवीन असाल आणि वेगवेगळे आमचे व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.